नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत की पन्नास वयानंतर श्रीमंतासारखं जगा, आनंद घ्या, या विषयी आपल्याला बोलायचं आहे. की पन्नास वयानंतर काय होतं की साधारणतः एक थोडासा पैसा बरोबर असतो, जीवन स्थिर झालेलं असतं, नोकरी व्यवसायामध्ये मुलं मोठी झालेली असतात, म्हणजे त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांना एकट्याला सोडून कसं जायचं ही काही काळजी नसते. <clears throat> त्याच्यामुळं पण लोकांचं काय होतं की पन्नास वयानंतर मुलीचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, घर घ्यायचं आहे, फर्निचरच घ्यायचं आहे, कारच घ्यायचं आहे, याच्यामध्ये पैसे साठवण्याकडं जास्त कल जातो आणि काटकसरीचं प्रमाण वाढायला सुरुवात होते. पण काय असतं माणसानं आयुष्यच खूप थोडं आहे आणि तुम्हाला आयुष्य जरी समजा शंभर वर्ष मिळालं तर साठ वर्षानंतरचं आयुष्य जे आहे हा बोनस म्हणून धरला पाहिजे, कारण त्यावेळेस आपले हातपाय थकलेले असतात, डोळ्यांना थोडा कमी दिसतं, कानाने काही जणांना कमी ऐकायला येतं किंवा थोडासा आत्मविश्वास कमी झालेला असतो. पण एक साधारणतः पंचेचाळीस पन्नास वयामध्ये काय असतं की आपण उत्साही असतो, मन स्थिर झालेलं असतं आणि असे म्हातारे पण नाही आणि तरुण पण नाही, अशी अवस्था आपल्याकडं असते. पण आपल्या लोकांची मनस्थितीचा विचार केला तर आपल्याला फिरणं, मजा करणं, पिक्चरला जाणं, टूरला जाणं या गोष्टीपेक्षा पैसे साठवण्याकडं, फ्लॅट घेण्याकडं, कार करण्याकडं याच्याकडं जास्त लक्ष असतं. तर तसं करू नका असा माझा सल्ला आहे. आता माझं वय बहात्तर आहे. मी साधारणतः अठरा देश फिरून आलो, भारतातलं प्रत्येक राज्य आणि राज्य फिरून आलेलो आहे. तर त्यावेळेस मला लोकांना वाटतं काय दरवेळेस एवढे पैसे घालतो फिरून, सारखं परदेशी जा, भारतात जा. पण तुम्हाला गंमत सांगतो, मला साठ पासष्ट वर्षानंतर दोनदा हार्ट अटॅक आला. तर आता मला बाहेर जाणं जमत नाही, तर त्रास होतो. आता नुकताच वाराणसी वगैरे ट्रिप करून आलो, आठ दिवसाची ट्रिप होती तरी मला थोडासा त्रास झाला. तर हे प्रत्येकाचे आहे की आपल्याकडं पैसा आहे पण आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही, आपल्याला आपले पाय साथ देत नाहीत, बरोबर कोणाला तरी घेऊन जायची वेळ येते, कारण आपली मग काळजी लागते लोकांना. म्हणून माझा तुम्हाला सगळ्यांना मित्रांना सल्ला आहे की ज्यांचं वय पन्नास झालेलं आहे त्यांनी श्रीमंतासारखं जगा.
मग श्रीमंतासारखं जगायचं म्हणजे काय करायचं, तर <clears throat> पैसे किती साठवायचे याला मर्यादा ठेवा. की आपल्याला मुलींचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, साठत साठत जाणार आहेत. मग एकच ध्येय ठेवायचं, तर आयुष्य थोडं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मजा घेतली पाहिजे. तुम्ही फिरलं पण पाहिजे, पैसे पण साठवले पाहिजे, घरामध्ये पण सावधता सा ठाकठीक फर्निचर वगैरे झालं पाहिजे. प्रत्येकात थोडं थोडं लक्ष घाला. एकच गोष्ट केली तर बाकीच्या गोष्टीचा आनंद राहून जातो आणि तो नंतर आपल्याला वय वाढल्यानंतर मिळवता येत नाही. आता तुमचं वय साठ होऊन गेलं आणि तुमच्याकडे पुष्कळ दहा कोटी आहे, पण तुम्हाला चालवतंय का? नाही चालवत ना. तुम्हाला डोंगर चढता येतोय का? नाही चढता येत ना. मग ज्यावेळेस तुम्हाला त्रास नाही आहे त्याच वेळेस तुम्ही फिरून घ्या. ट्रेकिंग करायचं ट्रेकिंग करून घ्या, जंगलामध्ये फिरायचं जंगलामध्ये, कारण काही वेळा काही ठिकाणी काय असतं की पाच पाच किलोमीटर चालावं लागतं, मग ते तुम्हाला साठ नंतर पासष्ट वयानंतर जमत नाही. म्हणून माझा तुम्हाला सल्ला असा आहे की पन्नास वर्षानंतर उपभोग घ्या, मजा करा, ट्रिपा काढा. मग एकटं दोघांचे तिकीट काढून पैसे वाचण्यापेक्षा एखाद्या यात्रा टूर कंपनी जी असते, म्हणजे केसरी वीणा ट्रॅव्हल आहे, गिरिकंद ट्रॅव्हल आहेत, काय गुरुदत्त ट्रॅव्हल आहे, नावाजलेल्या कंपन्यांवर जावं. नवीन कुठले गोष्ट कंपनी स्थापन झाली तिच्यावर जाऊ नये. अनुभव आणि माहिती असल्याशिवाय जाण्यात अर्थ नाही, नाही तर फसवणूक होते, हाल होतात. त्याच्यामुळे खूप छान मजा करा असं माझं तुम्हाला सल्ला आहे. की मी हे हे सांगायचं कारण काय, की माझ्या आयुष्यामध्ये मी अनेक माणसं पाहिलेली आहेत. एक बँकेत असल्यामुळे रोज लोक भेटायचे, युनियन लीडर असल्यामुळे अनेकांशी संबंध. आता आमच्या बँकेत एक जण होत, आम्हाला बँक दर दोन वर्षांनी ट्रिपसाठी पैसे द्यायचे. मग तुम्हाला फर्स्ट क्लास अलाउड आहे, सगळं तुम्हाला तीन हजार किलोमीटर फिरायला चान्स आहे. <clears throat> तरीसुद्धा कित्येक लोक ते जात नव्हतं. का? तो वरच्या खर्चाला पैसे नाहीत किंवा कशाला खर्च करायचे. आता आमच्या बँकेत एक जण होत, त्याने म्हणायचं तुम्ही जर जाऊनच जर तीर्थयात्रा तर करा, रिटायरमेंटला तुम्ही जवळ आलात. आता काय लहाडे साहेब, एकदा मुलीचं लग्न झालं ना की मग मी मोकळा, मग मी फिरणार, तुम्ही सांगा तसं मी जाणार. मुलीचं लग्न झालं मग म्हणजे नाही आता मुलगी गरोदर आहे ना, तिच्या बाळंतपणासाठी तर थांबावं नाही जायचं. मग काय मुलाचं लग्न आहे, मग मुलाच्या डिलिव्हरी आहे, असं करता करता ते रिटायर झाले, पण कधीही कुठं गेले नाहीत. शेवटी मरून गेले, पण त्यांना कधीही वाराणसी, काशी, प्रयाग यात्रा करायचं जमलं नाही.
असे अनेक मित्र मी माझे कंपनी मित्र आहेत की त्यांना आयुष्य जमलंच नाही. आता पैसे आहेत पण चालवत नाही, डोळ्याने दिसत नाही, कानाने ऐकायला येत नाही, अनेकांची प्रॉब्लेम, काहींचे सगळ्यांचे दातच गेले, आता खायलाच आहे. तरुण वयामध्ये मस्त खा प्या, मजा करा. तुम्ही पथ्य पाळलं, पैसे साठवले म्हणून जास्त काळ जगणार आहे असं अजिबात नाही. नित्तू मांडके हार्ट स्पेशालिस्ट होते, ते हार्ट अटॅकनेच गेलेत पंचावन्न वर्ष, त्यांना कोणी वाचू शकलं नाही. अनेक तरुण रोज फिरणारे त्यांना अटॅक होऊन मारतात. तंबाखू न खाणाऱ्याला कॅन्सर होतो, तंबाखू खाणाऱ्याला होईलच याची काही गॅरंटी नाही. त्याच्यामुळे की मृत्यू हा कधी येईल याचं माहिती नाही. आपलं साठाव्या वर्षी येईल का बासष्टाव्या वर्षी येईल का सत्तराव्या वर्षी नाही माहिती. मग आपल्याला फिरता येतं ना तोपर्यंत फिरून घ्या, हॉटेलमध्ये जेवण करायला जा, बायकोला सांभाळा, तिच्या मनातल्या ज्या कल्पना आहेत त्याला मूर्त रूप द्या. तिला असं वाटतंय की मला दागिने घ्यावे, दागिने घ्या. तिला असं वाटतं की मला पिक्चरला नाटकाला जायचं आहे, नाटकाला जा. कारण ह्या काळ जो आहे हा दोघांनी एकमेकाला समजून घेण्याचा काळ आहे. त्या काळामध्ये जर तुम्ही मन मारून पैसे साठवण्याचा प्रयत्न करत बसला तर पुढच्या आयुष्यात पैसा हातात येतो, पण तुम्हाला माणूस हाताशी लागेलच याची खात्री नाही, तुमच्या शरीर साथ देईलच असं नाही. आपल्याकडे जास्त काय होतं की मुलांची नातवांची काळजी होती. म्हणजे मुलांसाठी घर घेतलं की मग आपण काही जण आता माझ्या बँकेतच एक खातं रिकरिंग खातं उघडायचं, लहाडे साहेब कशासाठी, नातवाच्या मुंजीसाठी पैसे साठव. तुमची काय काम आहे, परत बाप आहे ना जिवंत, नाही नाही आपले त्याच्या मदत झाली पाहिजे ना, मग एक हजार रुपये महिन्याचं खातं. मी म्हणलं तुम्ही जाऊन आले का याला युरोप ट्रिप केली का? नाही नाही फार पैसे. म्हणलं मी पैसे साठव तिकडे जाऊन या, वा काश्मीरला जाऊन या, तीर्थयात्रा करा. नाही हो लहाडे फार पैसे लागतात त्याला. अरे तुम्ही पैसे इकडे साठवता आणि तिकडे पैसे लागतात, मग तुमचं आयुष्य संपून जाईल. नातवाला ते तुम्ही दहा पन्नास हजार रुपये साठवले आणि मुंजीला दिले म्हणून नातवाला त्याचं काही कौतुक नाही आहे, मुलाला पण नाही आहे. पण बायको मात्र मनातल्या मनात खुरलेली असते की सगळेजण फिरून येतात, माझा नवरा मात्र मला कुठं नेत नाही. तसं करू नका, मजा करा असं वाटतं. मुलांचं नातवांची काळजी त्यांची त्यांना करू द्या, नातवांची काळजी करायला त्यांचे आईबाप समर्थ आहेत. त्याच्यामुळं जीवन थोडं आहे, पाय शाबूत आहे तोपर्यंत फिरून घ्या, दात शाबूत आहे तोपर्यंत छान छान खा, डोळे शाबूत आहे तोपर्यंत पिक्चर पहा, नाटकं पहा, नाही का? नाही तर मग हे एक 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 अवयव आपली साथ सोडायला लागल्यानंतर तुम्ही म्हटले आता माझा खायचं आहे मस्त, पण दात नाहीत, नाही का? मला पुस्तक वाचायचं आहे, नाही का? मी तर रजा काढून पुस्तकं वाचले, कादंबर. एक सकाळी बसलं की थेट संध्याकाळीच उठायचं. तो जो आनंद आहे तो घ्या. का तुम्ही रात संध्याकाळी पासष्ट वर्षांनी म्हटले मी कादंबरी वाचायला घेतो, मग डोळ्यातून पाणी येतं, डोळ्यात धुसर होतं, जास्त वेळ बसवतच नाही, हे प्रॉब्लेम चालू होतं. मग एक गृहीत धरायचं की आपल्याला जे काही मजा करायची ती साठ वर्षाच्या आत करायची. रिटायर झाल्यानंतर बोनस लाईफ, म्हणजे तर शक्य छोटे छोटे एक दोन दिवसाच्या ट्रिपा करण्या इतकंच आपल्याला ताकद राहते. एक दोन दिवसापुरतं आपल्या खाण्याचे सुद्धा मर्यादा येतात, जास्त पचत नाही, पचनशक्ती कमी होते. त्याच्यामुळे तरुण वयामध्ये <clears throat> खा प्या मजा करा, पैसे साठवू नका असं नाही, जबाबदाऱ्या पूर्ण पार पाडा, <clears throat> पण वाजवीपेक्षा जास्त पैसे साठवायचे असं ध्येय ठेवू नका, एवढंच मला तुम्हाला सल्ला द्यायचा आहे. कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, मी मजा केलेली आहे. माझ्या बऱ्याच मित्रांनी ज्यांनी मजा केली नाही ते आज पस्तावतात की शिरीष आम्ही तुझ्याबरोबर आलो नाही, आता कुठं जाता येत नाही, पाय साथ देत नाहीत, आमचं हे पाहायचं राहून गेलं, आमचं ते पाहायचं राहून गेलं. पैसा भरपूर आहे का तर भरपूर पैसा, कोणाच्या जाणार आहे तर पोरांना बाळा. आमचं एक ओळखीतले होते नवरा बायको, एक कोटी रुपये त्यांनी बँकेत साठवले. इतकी काटकसर, पायी जायचं, रिक्षाने जायचं नाही, कमी कुठं बाहेर खायचं नाही, मन मारायचं, कधी नाटक नाही, कधी ते मेले आणि एक कोटी रुपये त्यांच्या पोरीने मिळाले. पोरी म्हणले आम्हाला अजिबात आनंद झाला, त्यांनी जन्मभर भिकाऱ्यासारखे राहिले आणि आम्हाला त्यांनी एक कोटी दिले म्हणून आम्हाला अजिबात आनंद नाही. त्याचं कौतुक पण आहे. मग ते जर एक कोटी त्यांनी मस्त रिक्षाने फिरले असते, पायी जायच्या ऐवजी फिरून आले असते, नाही का, केसरी टूरवर फिरून आरामशीर गेले असते, हॉटेल भारी हॉटेलात राहिले असते, तर त्याच्या जीवनाचा काहीतरी आनंद घेतलेला असतो. जीवनाचा आनंद घ्या, मजा करा. पन्नास वयानंतर सगळ्या जबाबदाऱ्या थोड्याशा कमी होतात, काही जबाबदाऱ्या लग्न कार्याच्या वाढतात, पण पैशाच्या जबाबदाऱ्या स्थैर्य येतं जीवनामध्ये, रजा काढता येते, पैसा जवळ असतो, बायको नवरा बायको दोघंजणं मस्त फिरून या, हॉटेलामध्ये जेवायला जा, नाटक पाहायला जा, असं माझं तुम्हाला पुन्हा पुन्हा एकदा सांगणं आहे. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.